श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील विठ्ठल प्रतिष्ठानच्या माध्यमातून नेहमीच वेगवेगळे उपक्रम पंढरपूर मंगळवेढामधील महिला भगिनींसाठी घेत असतात आणि त्यामुळेच तरुणाईमध्ये सध्या अभिजित पाटील यांची क्रेज निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. आठ मार्चला महिला दिन आहे आणि याचेच औचित्य साधून अभिजित पाटील यांच्या संकल्पनेतून अजून एका कार्यक्रमाचे आयोजन विठ्ठल प्रतिष्ठानच्या वतीने पंढरपूरमधील रेल्वे मैदान येथे केलेलं आहे. महाराष्ट्राचे लाडके भाऊजी म्हणजेच आदेश बांदेकर यांच्या खेळ मांडीयेला या कार्यक्रमाचे आयोजन विठ्ठल प्रतिष्ठानच्या वतीने दहा मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता करण्यात आलंय. या कार्यक्रमात मजेशीर खेळ, किस्से, गप्पा, गाणी असणार आहेत. सोबतच पैठणीसह इतर अनेक बक्षीसही विजेत्यांना देण्यात येणार आहेत. हा कार्यक्रम कौटुंबिक असून प्रवेश अगदी मोफत आहे. या कार्यक्रमाला जास्तीत जास्त माता भगिनींसह तरुण वर्गाने सहभागी व्हावं असे आवाहन अभिजित पाटील यांनी केलंय.